संपन्न होणारे सगळे फ्रेश बसा बरं, रिलॅक्स. अंगास हातानं टाळी मुखानं नाम, एवढं तासभर तुमच्याकडं काम. असं मोकळं बसायचं कीर्तन, असं टेन्शन आल्यावानी बसू नका आणि आम्हाला टेन्शन देऊ नका. असं मोकळं बसा जरा, रिलॅक्स. एवढी एकच जागा आहे आयुष्यातलं सगळं दुःख विसरण्याचे. कुठं काय चांगलं राहिलं नाही. टी व्हीला तीन, व्हॉट्सअपला तीन, फेसबुकला तीन, सगळं वाटोळं झाले. पंधरा मिनटं बातम्या बघितल्या तर दिवसभर करमत नाही. चांगलं काय राहिलंय का? एवढी एकच जागा आहे, हिथं येऊन काय काय टेन्शनमध्ये असतं. एक माझ्या कीर्तन हसना बी टाळी वाजवना इठलं म्हणे ना. हा म्हणलं का टाळी वाजवना? ते मला माझ्यावर कर्ज आहे, मग आम्ही फेडाव का काय? बोंबलं धीरला कर्ज होऊस तर येतात किती जाते तिथे पैशाचा हिशोब असल्या कर्ज होईन का? दहा कामान पाच खर्च करा, कर्ज होईन का? दहा कमी तो इच्छी येतो बिसलरी बिसलरी, मग कर्ज होणारच नाही. त्याला तुकोबारायांचा प्रमाण सांगतो. रे तुका म्हणे ताळा त्याची नाही अवकळा. तुकोबाराय म्हणे ताळा म्हणजे हिशोब. ज्याच्या जिंदगीत हिशोब आहे त्याची कधी अवकळा होत नाही, त्याच्यावर कधी कर्ज होत नाही. जरी एखाद्यावर झालं तरी टेन्शन घ्यायचं नाही, होऊन दे कर्ज. ज्याच्यावर कर्ज तेच खरा मर्द. यो कर्जावाले म्हणते ना आताशी का आधार देणारा महाराज भेटलाय. नाहीतर लॉकडाऊनमध्ये आधारच महत्वाचा आहे. फिटलं तर फिटलं, निम अर्ध नाही तर पोरगा आहे ना मर्द, परत भरायचं अर्जन काढायचं कर्ज. विठ्ठल हा हा टाळी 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 हा हो. त्यामुळं हातानं टाळी मुखानं नाम एवढं तासभर तुमच्याकडं काम. आणि जर टाळी वाजवली तरच कीर्तन टायमाला सुटणार, हा नाही तर नक्कीच तांबडं फुटणार. एक म्हणला मग मी लगेच उठणार, मग तू उठणार, मग कोरोना तुला गाठणार. मला नाही मग मी बसणार, मग तू हसणार. विठ्ठल हा हा हा. हो अभंग तुकोबारायांचा चार चरणाचा संकट आल्याच्या नंतर भक्तांनी काय करायचं उत्तर देणार आहे. पडता जडबारी दाशी आटवावा हरी. जड पडणं म्हणजे संकट येणं, बाहेरी म्हणजे मोठं संकट येणं. पण संकट आल्यावर काय करायचं? दाशी आटवावा हरी, हरीचं स्मरण करा. संकट येत नाही असा माणूसच जिंदगीत नाही. संकट येत नाही असा माणूस या जगाच्या पाठीवर नाही. उत्तर ऐका, संकट देवावर आहे, संकट जीवावर आहे आणि संकट संतावर आहे. चंद्राला ढगातनं जावं लागते तसं माणसाला सुद्धा संकटातून जावं लागणार, त्याच्यात पर्याय नाही. देवावर संकट आहे, जीवावर संकट आहे, संतावर संकट आहे. तू म्हणता संकट आलं पाहिजे का? आलंच पाहिजे. कारण चांगल्या रोडला गतिरोधक आणि माणसाला विरोधक पाहिजेच. हा त्याची त्याच्याशिवाय कस लागत नाही. जर रावण नसता तर रामाचं सुद्धा इतकं श्रेष्ठत्व जगामध्ये वाढलं नसतं. वैर्यामुळं पावर वाढत असते. त्याच्यामुळं जुनी माणसं म्हणतात निंदकाचे घर असावे शेजारी. हे चांगल्या माणसाला त्रास होत असतो आणि ज्याला त्रास होतो त्याने समजायचं आपण चांगलं जगतोय. आणि माणसं नुसती म्हणतात हा आता माणसं बिघडली, पूर्वी माणसं लय चांगली होती. गबस तुझा अभ्यास कमी, पूर्वी फिरवी काय नाही, माणसं पहिल्यापासून अशीच आहेत.
आणि जर पूर्वी लय माणसं चांगली होती तर मग माऊलीच्या झोळी शेण टाकलं असतं का? तुकोबारायांचा गाथा पाण्यात टाकला असता का? छत्रपतींच्या घरात राजकारण निर्माण केलं असतं का? विवेकानंद लोकांनी आक्षेप घेतला असता का? मग माणसं चांगली होतीच कवा? अय वाघबीळ, माणसं ही पहिल्यापासून अशीच आहेत, तीच माणसं आहेत, फक्त आडनाव बदलून जन्माला आल्यात. <laughs> तर माणसं तीच आहेत. खऱ्या माणसाला त्रास होणार. आम्हाला तरी काय नीट बोलत येत का? मी सकाळ सकाळी एका गावात कीर्तनाला निघालो, मला चौकात एक जण भेटला, जे हरी. मी म्हणलं जे हरी. <laughs> ते मला माऊली कुठं आहे आज खेळ? आता खेळ आहे का ह्यो? म्हणजे सहजच बोलतात पण झटकाच बसतो. मी बी उलट टाकलं, मला खेळच आहे. पण खेळ मांडियला वाळवंटी बाई, नाचती वैष्णव बाई रे. हा वारकऱ्यांचा खेळ आहे. आणि या सगळ्या खेळामध्ये हुशार खेळाडू कोण आहे माहिती का? खेळिया माझी हनुम्या शहाना,
खेळिया माझी हनुम्या
न पडे काम व्यसनी रे,
न पडे काम व्यसनी,
कामाची नाही ते ते क्रोधची कैचा,
कामाची नाही तेथे क्रोधच कैसा,
ते ते कैचे भांडण रे,
ते ते कैसे भांडण रे,
रामागड्याची आवडी मोठी,
आवडी मोठी,
म्हणून लंके पेने रे, म्हणून लंके पेने रे,
मनोनी
आईसे खेळिया तुझ सांगितले, आईसे जाणून खेळ खेळे रे, आईसे खेळिया तुझ सांगितले, आईसे जाणून खेळ खेळे रे.
ऐसे खेळिया ऐसे खेळ रे, ऐसे खेळिया ऐसे खेळ
सगळ्या खेळात खेळिया माझी हनुम्या शाना, न पडे काम व्यसनी रे. बजरंगबली सगळ्या खेळात हुशार आहेत, म्हणून गावागावात मंदिर आहे. रामाचं मंदिर नाही असं कितीतरी गाव आहे, पण मारुतरायाचं मंदिर नाही असं गावच नाही. नव्याण्णव टक्के का तर खेळिया माझी हनुम्या शाना. आणि त्या बजरंगबलीवर तरी काय कमी संकट आले का? पण संकट आल्या बजरंगबलीने फक्त एकच केलं, जय श्रीराम. दासे आठवावा हरी. हरीचं स्मरण करा, संकट येत असतं मायबाप. संकट प्रत्येकावर आहे, पण संकटावर मात करायची असेल तर भगवंताचं चिंतन करा. आणि चिंतन जर केलं तर काय होतं?
तुझी चिंता त्याशी.
सर्व आहे.
आम्हाला काय करायचं? तुम्ही एक काम करा, आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे.
हरिनाम घे.
आता ऐका, संकट आल्यावर हरीचं स्मरण कसं करायचं? पाच पांडव जेवायला बसले. संकट सांगतो बरं का, चित्त देऊन ऐका. पांडव जेवायला बसले आणि ताटाच्या कडेने पाणी फिरवलं, कारण पूर्वी फिरीत होती, आता बी वारकरी फिरवत्यात, त्याला कारण आहे बरं का. ताटाच्या कडेने पाणी का फिरवायचं? जेवण करणे म्हणजे यज्ञ, म्हणून आपण श्लोक म्हणतो, उदर भरण नोहे जे जाणी जे यज्ञ कर्म, ती यज्ञ. आवाज बदल नका करू. आणि जलदेवतेचा मान त्या यज्ञाला द्यायचा म्हणून ताटाच्या कडेने पाणी फिरवायचं, हे त्याच्यातला मतीचा अर्थ आहे. पण असं उलट विचारलं मग उलटच उत्तर द्यावं लागलं. मला एकाने टोचून विचारलं, मला ताटाच्या कडेने पाणी का फिरवता? म्हणलं मुंगी आत येऊ नाही म्हणून. ते काही विचारतात मला. एक मला महाराज कीर्तन करताना कंबार का बांधता? मग काय नरड बांधाव का काय? चांगलं पटतच नाही, असं उलटच विचारायचं. एक जण मला रावणाला तोंड किती? म्हणलं दहा. मग तो एका अंगावर कसा झोपत असेल? माझी अक्कल बंद झाली. म्हणलं मारुतीला विचारावं लागेल, कारण तो पठ्ठ्या लंकेत गेलता ना, आपल्याला तरी काय माहित. म्हणजे अशी विचित्र असतात माणसं, त्यांना चांगलं पटत नाही, असं उलट विचारतात. आता मी एकदा कीर्तनात सांगितलं, शुद्ध बेजा पोटी फळे रसाळ घुमटे, जसं पेराल तसंच उगवतंय. आता काय चुकलं माझं? बरोबर आहे का नाही? पेराल तसंच उगवतं. ते मला नाही नाही तुमचं चुकलं, पेराल तसं उगवतच नाही. अरे म्हणलं प्रमाण आहे, मला ते गात्यातलं सांगा, ज्ञानेश्वरीतलं प्रमाण सांगा. मग त्याला ओवी सांगितली, जे क्षेत्री जे पेरी जे ते वाचून आनन उपजे, पाहिजे तेची देखीचे दर्पण आधारे. माऊली ज्ञानोबाराय म्हणले, आरशाचा आधार घेतल्यानंतर तुम्ही जे बघणार तेच त्याच्यात दिसणार आहे ना. एक म्हातारी गेली बाजारात, ऐंशी वर्षाची, केवढ्याला आरसा? मला पन्नासला. लुटाय बसला काय? इतकं रेट असतो काय? दुसरा साठ काय इकडं हम्म पहिला पाचलाच मिळायचं आणि तोंड चांगलं दिसायचं. ते एकणारा म्हणला, आजीबाई ही किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे? अं, ती म्हणले ही पन्नास वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा म्हणला तवा तुझं तोंडच चांगलं होतं, त्यात आरशाचा काय दोष आहे? पाहिजे तेची देखीचे दर्पण आधारे. तसं जमिनी जे पेराल तेच उगवतंय ना. मग ते एक असा आडव्या क्वालिटीचा होता, तो कीर्तन संपल्या मला भेटला, मला पेराल तसं उगवतच नाही. मला कसं काय? मला मग शेंगदाणा पेरल्यावर त्याला टरफल कुठून येतं?
भुईमुगाची शेंग आज शेंगदाणा ना ती फोडायचा आणि मग शेंगदाणा, त्याला कवच आहे टरफल. मी म्हणलं बरोबर ना, शेंगदाणाच आहे ना त्याला. नाही नाही मला शेंगदाण्याला डायरेक्ट शेंगदाणाचा आला पाहिजे, टरफल कुठून येतो? मला ते हलवून द्यायना, उत्तर द्या. म्हणलं फुकाट नाही. म्हणलं मग, म्हणलं मला चहा प्यायला घरी ने. त्याने चहा प्यायला घरी नेलं आणि मी त्याला सांगितलं मला फक्त चहा आण. हा मला फक्त चहाच आणतो ना. गेलं घरात आणि त्याने असा कपात चहा आणला आणि मला धरा. म्हणलं हा मला नुसता चहा, मला चहाच आहे, बिस्किट बिस्किटाचा जाळ कर, नुसता चहा, कप बी नाही, नुसता चहा. मला कपाशिवाय चहा कसा येईन? म्हणलं मग टरफल्याशिवाय शेंगदाणा कसा येईन? म्हणलं यो तुमच्या कुठं नादी लागा, मग तुला आधी कळत नव्हतं का? हे काही बोलतात लोक, हे काही बोलणारा देव मिळत नाही. माऊली सांगतात आनंद वाचाळ वरळती बरळ, अनंत वाचाळ बरळती बरळ, आनंद वाचाळ हो हो वरळती बरळ, अनंत वाचाळ आनंद वाचाळ बरळती बरळ.
अनंत वाचाल भरती बरळ, अनंत वाचाल भरती बरळ, अनंत वाचाल भरती बरळ, अनंत वाचाल भरती बरळ.
तया कैचा गोप पावे हरी, तया कैचा गोपाळ पावे हरी,
पावे हरी, पावे हरी.
हरी मुखे म्हणा
हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा.
अनंत वाचाळ बरळती बरळ, हे काही बोलणाऱ्यांना देव मिळत नाही. मॉनिटरला आवाज वाढ, एको दिलाय का थोडा? नाही ना, एको कमी ठेवा, एकदम साधा आवाज आला पाहिजे, थोडा बेस देऊन बघा. Hello hello. तया कैचा गोपाळ पावे हरी, कमी करा थोडा बेस. तया कैचा गोपाळ पावे हरी. हे काही बोलतेत लोक. आपला विषय चालाय खऱ्या माणसाला त्रास होणार. ताटाच्या कडेने पाणी का फिरवायचं इथं विषय चालाय. पाच पांडव जेवायला बसले, ताटाच्या कडेने पाणी फिरवलं, तूप पण वाढलं. तूप तूप माहिती ना, कारण आता तूपच राहिले. आता तूप म्हणलं की चूप.
आता तूप नाही राहिलं, तूप वाढलं कारण तूप शेवट वाढते. श्लोक म्हणायला सुरुवात केली, श्लोक संपला. धर्मराजानं घास मोडला आणि मुखात घालणार. त्यांची धर्मपत्नी द्रौपदी पळत आली, म्हणले मालक थांबा. म्हणले का? जोपर्यंत माझा भाऊ पंक्तीला जेवायला येत नाही तोपर्यंत तुम्ही जेवायला सुरुवात करायची. आता हिचा भाऊ कोण? देव भगवान श्रीकृष्ण. आणि जेवाय बसल्यावर बहीण म्हणते भावाला आणा. आता एवढं सोपं आहे का बरं देवाला आणणं? संकटच आहे ना, पडता जड भारी, संकटच आले ना. बरं महिला मंडळाला जेवायला बसल्यावर कशा कशा नवीन नवीन कल्पना सुचत्यात बुवा. मालक जेवाय बसला की <laughs> होय व, अरे खाऊन दे रे त्याला सुखाने. जेवाय बसला की नवीन आयडिया काढलीच काहीतरी. तशी पाच पांडव जेवायला बसले की आता होता तसा ठेवायच्या आधी बदल करू नका अजिबात. आता जेवायला बसल्यावर जोपर्यंत माझा भाऊ येत नाही डबल हॅमिंग मारते थोडा, एकदम असा शब्द जाग्यावर तुटला पाहिजे. हा, तोपर्यंत तुम्ही जेवायला सुरुवात करायची नाही. धर्मराज म्हणले हो तू जरी बायको असेल तरी ही आता शक्य नाही. काल सांगाय पाहिजे होतं ना, देवाला आणायचं एवढं सोपं का? जिंदगी गेली गंध उगाळता उगाळता सपनात येईना, <laughs> आणि डायरेक्ट जेवायला आणायचं एवढं सोपं आहे का? आपल्याला नाही बा जमणार. मग धर्मराजा हळूच अर्जुनाला म्हणले होय र तुझा मित्र आहे ना त्यो, बघ बरं <laughs> त्यो मला फोन स्विच ऑफ आहे, मी मगाच रिंग देऊन बघितली पण फोन देवाचा लागत नाही. तुला येईन हे म्हणले आपल्याला बी ना आता मोबाईलच लागा ना, कुठं येते त्याचं काय जगाचा बाप आहे, ते कुणीकडे फिरतंय म्हणले, आपल्याला नाही मेळ लागणार बा. नकुल सहदेवाला विचारलं तुम्ही आणचान का देवाला? तुम्हालाच येणार ना, आमचं कसं शक्य आहे म्हणले. मग पाचवा होता भीम, ती डेंजर होता गडी, तुला ज मला आणतो ना. मला काही बाकीचे म्हणले आम्हाला यायना, हे अर्धांड म्हणली. हे अर्जुन म्हणला ह्याच्या नका नादाला लागू, जेवण राहीन आपलं करा सुरू. धर्मराज म्हणले थांब हानीन हेव आपल्याला, त्याच्या नादी लागू नको म्हणले. इतक्या वेळ थांबलो पाच मिनिटासाठी काय अडचण आहे म्हणले, थांब आणून दे काय म्हणणं आहे. किती वेळ लागन म्हणले फक्त एक मिनिट. इतक्या अर्जंट लगेच तुम्ही फक्त परत श्लोक म्हणायला सुरुवात करा. परत श्लोक म्हणायला सुरुवात केला, भीम बाहेर गेला आणि ऐका देवाला कसं आणलं, हातामध्ये गदा घेतली आणि गदा अशी गरगर गरगर फिरवली आणि गदा वर फेकली, गदा वर फेकली आणि भीमानं खाली बघितलं आणि गदेला शपथ घातली, तुझा मालक आहे म्हणून इकडं तिकडं पडायचं नाही, सरळ डोक्याच्या रेषेत फेकले बरोबर डोक्यात पडायचं. आणि डोळे झाकले, खाली बघितलं, गदा वर फेकली आणि कृष्णाचं स्मरण केलं, भगवंता आता जर तू आला नाही तर तुझं देव पण संपलं माझं भक्त पण संपलं. जर जेवण करीत असतील तर हात धुवायला हितय आणि धोतार घालीत असतील तर काष्टाने असा हितय, तुला यावं लागन जर भीम जिवंत पाहायचं असेल तर. आणि गदा वर गेली आणि गदेचं गुरुत्वाकर्षण सुरू झालं आणि नेमका देव धोतारच घालीत होता.
आणि गदा भीमाच्या डोक्यात पडणार, देवानं दण दिशेनं उडी टाकली आणि गदा वरच्या वर झिजली. ओय भीमा, अरे डोक्यात पडली असती तर? हा, भीमनला एवढा येडाय काय? आधी मतदान केले म्हणून तर म्हणतोय रोड डांबरी झाला पाहिजे. हे फुकट नाही. ज्याची खरी सेवा त्याच्या भय काय जीवा. अरे खरी सेवा आहे. आणि देव आले, देवाच्या हाताला धरलं, भीम पुढं देव माग. आता देव आणले म्हणल्या भीमाचं काय साधं वजन वाढलं का, गोडी छातीच काढायला लागला. आणि बाकीचे म्हणले करा र सुरुवात, थांबा. म्हणले कुठे देव? लगेच मागचा देव पुढं वाढला आणि म्हणले बो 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 आपल्याला शक्य नाही. आणि मग जेवाय बसले अर्जुनाने हळूच्या, होय र कस काय देवाला आणलं? भीम म्हणला काहीच केलं नाही, फक्त संकट आले आम्ही कृष्णाचं स्मरण केलं आणि देवाला धावून यावं लागलं. हा प्रसंग तुकोबाराय पाहतात आणि सांगतात कोणताही आयुष्यामध्ये संकट येऊ द्या, फक्त हरीचं स्मरण करा. अभंगाच्या पहिल्या चरणात
पडता जरे भारी, पडता जरे भारी, पडता जरे भारी, पडता जरे भारी,
पडता जड भारी, पडता जड भारी, पडता जड भारी, पडता जड भारी,
ओ पडता जरे भारी, पडता जरे भारी, पडता जरे भारी, पडता जरे भारी,
ए पडता जड भारी, पडता जड भारी, पडता जड भारी, पडता जड भारी.
दासी आठवावा हरी, दासी आठवावा हरी,
दासी आठवा हरी, दासी आठवा हरी,
दासी आठवावा हरी, दासी आठवावा हरी,
दासी आठवा हरी, दासी आठवा हरी.
मग वरून दिसीन, मग पडून दिसीन, मग पडून दिसीन, मग पडून दिसीन,
मग होऊन दिसीन, मग होऊन दिसीन, मग होऊन दिसीन, मग
पडून दिसीन, पडून दिसीन, पडून दिसीन.
पडता जड भारी दासी आठवावा हरी. का हो महाराज, संकट आल्याच फक्त देवाला आठवायचं, सुखामध्ये चांगलं असल्यावर आठवायचं नाही असं नाही.
हरीचं चिंतन हे सर्व काळ करायचं आहे, पण संकट आल्यावर विचलित होण्याच्या ऐवजी फक्त स्मरण करायचं. दासी आठवावा हरी. तुकोबारायांचा गाथा पाण्यात टाकल्यावर तुकोबारायांनी काय केलं? फक्त हरीचं स्मरण केलं. तेरा दिवस गाथा पाण्यात अक्षर भिजलं नाही. काय अधिकार असेल? दासी आठवावा हरी, हरीचं स्मरण करायचं. आणि मग आयुष्यामध्ये एक पहिली गोष्ट, संकटच येणार नाही. आणि आलं तरी जर तुम्ही भगवंताचं चिंतन केलं तर त्याची तीव्रता तुम्हाला जाणवणार नाही. हे भगवंताच्या स्मरण करण्यामध्ये ताकद आहे. पाहते पांडव अखंड वनवासी, परिता देवाशी आठविती.
वनवासी आठवी
म्हणून मागणी सुद्धा तुकोबारायांनी अशीच केली की हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, म्हणजेच दासी आठवावा हरी.
तुझा विसर हरी.
आणि आपली मागणी <laughs> हेची दान देगा देवा शेजाऱ्याला कोरोना व्हावा, त्याच्यातून त्याचा काटा निघावा आणि त्याचा बंगला माझा व्हावा, त्याचा बंगला तुझ्या अंगावर पडावा. आलं का? दुसऱ्याचं वाईट चिंतन करून कुठं आपलं चांगलं होत असतं का? अशी माणसं विचित्र असतात. म्हणून मागणी तरी काय चांगली मागणी असते. महिला मंडळ तुम्ही सुद्धा आज बजरंगबलीकडे एकच मागा की तुमच्यासारखं रत्न आमच्या पोटी यावं, बाकी काय मागू नका. कारण आज लहान मुलांवर, तरुण युवकांवर संस्कार करणं ही काळाची गरज आहे. आज बदलत्या काळामध्ये तुम्ही एवढा मोठा सप्ताह केला, ह्या तुमच्या गावच्या तरुणांनी ह्याच्यात विशेष सहकार्य केला, म्हणून तरुण पिढीसाठी जोरदार टाळ्या वाजवा एकदा जरा. आणि टाळ्या जरा मोकळ्या मनाने वाजवा, का टाळ्याला टोल ना काय तुमच्याकडं, अशा जोरात वाजवा जरा अंगा असं. हा आता आवाज आला आमच्यापर्यंत. इतके तरुण पिढी आज दुसरी जर तरुण मुलं पाहिले तर काय त्यांना देव कळाना, देश कळाना, धर्म कळाना, आई कळाना, बाप कळाना, आपला धर्म, आपला संस्कृती, आपली परंपरा. पण तुमच्या गावातल्या तरुण मुलांनी एकत्र एवढा सुंदर नामयज्ञ रौप्य महोत्सवाचं एवढं सुंदर नियोजन केलं, द्यावे तेवढे धन्यवाद. थोडी काळ बदलत चाललाय, ह्या बदलत्या काळात एवढ्याला सप्त करणं सोपं नाही. सगळं बदल. तुमच्याकडे दहावा होत्यात का? दहावा दशक्रिया मग बरं बंद झालं काय काय भागात. माझ्या डोळ्या देखत परवा दिवशी आमच्या गावात एका माणसाने बापाचा दहावाच बामणाला उक्ता दिला, उक्ता कॉन्ट्रॅक्ट डायरेक्ट कावळ्या सकट. काका म्हणले दहा हजार लागते, कावळा सुद्धा आणतो. ह्यो म्हणले वीस हजार घ्या पण सगळं तुम्हीच करा. काका म्हणले सगळं मी करतो पण टकलं कोणाचं करू? ह्यो मला ज्याचं कीर्तन ठेवलंय त्याचं. अरे का गांधावाल्यांना त्रास देत आहे, जगू द्या ना धोत्रावाल्यांना आम्हाला. सगळा काळ बदलताय, सगळा बदल. चपात्याचं मशीन आले, घेतलं का नाही? अय बचत गट घेऊन टाका ना, कर पीठ मळीत बसता. एवढंच मशीन आहे, उंडा ठेवलं मशीन दाबलं, चपाती भाजून बाहेर. गेल्या लॉकडाऊन मध्ये आंघोळीचं मशीन आले, कुणाची बुद्धी फिरली काय नको, मशीनच आंघोळीचं आहे. आला पाहुणा गावात, करायची कांगोळ, हो करायची, घाला मशीन मध्ये. पाहुणा मशीन मध्ये गेला, लाईटच गेली. यो बसला मशीन मध्येच पाहुणा गुतून नुसता हात पाय आपटायचा. बॅटरी मशीन झाल्यावर पाहुणा बाहेर काढला, तेव्हा मला मी नदीत आंघोळ करतो पण मला मशनीत नका रे घालू. मग सगळ्या मशनी माणसं मरायचं मशीन आलंय स्वित्झर्लंड देशामध्ये. टीव्ही बघितली असेल दोन चार दिवसापूर्वी, त्यांना माहीत असेल मृत्यूचं मशीन आहे. ज्याला वाटतं ना आता बस आता लय जगलो आपण, मस्त लय कुटाने केले आपण जिंदगीत, हा लग्न फिग्न भरपूर मोडले, सप्त्यात फिप्त्यात भरपूर अडचणी आणल्या, हा आपण चांगलं मस्तपैकी गावातनं राडा करून टाकला, मग आता आपल्याला बाद झालं मरायचं आता आपल्याला, तर नुसतं मशनीत झोपायचं बटन दाबलं की माणूस खलास. आणि सरकारने परवानगी दिली त्या देशात त्या मशनीला, इच्छा मरण मशीन आहे सगळ्या मशनीत. इतका काळ बदल आहे. आणि बदलत्या काळात तुम्ही एवढा सप्ताह केला, तुम्हाला गावकरी मंडळांना जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे थोडे. हा, कारण धन्य त्याचा देश धन्य त्याचा गाव, जेथे नांदे देव पंढरीराव. आज प्रत्येकाला पंढरपूरला जाता येत नाही, पण आज वाघबीळमध्येच पंढरपूर झाले. आणि हे सगळं भक्तीचं वाळवंट आहे. म्हणून हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
स्वर्गी नाही आज सोहळा, स्वर्गी नाही आज सोहळा.
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा,
विठ्ठल विठ्ठल
हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. कीर्तन प्रवचन हरिपाठ काकडा अन्नदान ज्ञानदान, चार दिवस कसे गेले कळाले का? हा सुख सोहळा. मग एवढा मोठा सप्ताह करायचा बदल सुद्धा महत्वाचा आहे. आणि पुढचं सांगतो, चित्त देणे का, आठ दिवसामध्ये महाराज मंडळी किती मोठी आणली ह्याला किंमत नाही, आठ दिवसामध्ये किती तरुण मुलं माळकरी झाली ह्याला खरी किंमत आहे. बदल महत्वाचा आहे. आणि माझी प्रांजळ भावना आहे, आठ दिवसाच्या सप्त्यामध्ये कमीत कमी सोळा तरी माळकरी व्हावेत ना. आठ दुने सोळा, एक कीर्तन झालं दोन तरी माळकरी गावात अख्ख्या. मी म्हणतो नका का दोन वाढाना, आठ दिवसात आठ तरी.
म्हणजे एका कीर्तनात एक तरी माळकरी गावात वाढवणार. मग एका कीर्तनात एक सुद्धा माळकरी वाढत नसेल तर एवढा रौप्य महोत्सव करून त्याचं फळ काय मिळालं हे लय मोठा प्रश्न आहे. बदल महत्वाचा आहे. की तर आम्ही जॅम झाले सांगू सांगू आणि तुम्ही पॅक झाल्या तर ऐकू ऐकू. तुम्ही काय कमी महाराज मंडळी वाट लावल्यात का? कोणच्या क्वालिटीचा महाराज तुम्ही त्याला तोंडच देताय, खरे पटलंय खरे पटलंय, होय व्यसन करणं वाईट आहे रे, नको रे. मंडपात हाय तवर मंडपाच्या बाहेर निघाले की काढलीच तंबाखू, सांगतच असते आत, होय भय म्हणायचंच असतं, त्यांचा धंदाच आहे. अरे असं करू नका, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश.
हे आयुष्याचा नका करुणा.
आयुष्याचा नका करू नाश.